नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता आठवी या यातील पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा यासाठी महाराष्ट्र शासनाची जी मार्गदर्शिका पुस्तिका आहे त्यातील गणित विभागातली जी गणितं आहेत त्यांचा अभ्यास करत आहोत. तर त्यातील आपण सध्या संख्या या घटकावरती आधारित जी उदाहरणं आहेत, जे सराव संच आहेत आणि त्याच्यावरची उपघटक यांचा अभ्यास करून ती उदाहरणं सोडवत आहोत. तर आज आपण सराव संच एक पॉईंट तीन यामधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. आता यामध्ये व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक माझी विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता ए सराव संच एक पॉईंट तीनमधील पहिले उदाहरण बघा काय आहे. पंचेचाळीस हजार नऊशे साठ या संख्येत खालीलपैकी कोणकोणत्या संख्येने निःशेष भाग जात नाही. आता इथे जेव्हाही तुम्ही भागाकार म्हणजे भागाकार ही क्रिया करणार असता कुठल्याही संख्येवरती, तेव्हा त्यातील कायम शेवटचा आकडा बघायचा इथे. आणि आपण जे नियम शिकलेलो आहोत या आधीच्या व्हिडिओमध्ये ते लक्षात ठेवायचे की जिथे शेवटी शून्य आहे तिथे कुठल्या कुठल्या संख्येने भाग जाऊ शकतो. तर शून्यला दोनने, शून्य शेवटी असेल तर दोनने पूर्ण भाग जातो. त्यानंतर दहाने पूर्ण भाग, त्याच्या आधी पाचने पूर्ण भाग जाऊ शकतो. आपण छोट्या संख्यांपासून सुरुवात करायची, आधी दोनने जातो मग पाचने जातो. <clears throat> असं मग इथे जाऊ शकतो. तर मग आता मग यातला कोणत्या संख्येमध्ये शेवटी संख पाढ्यामध्ये बघायचं की कुठल्या संख्येच्या त्याच्यामध्ये शेवटी शून्य नाही आहे, मग त्यानुसार आपण हे ठरवू शकतो. आता दोन आणि तीन यांनी ह्या संख्येला पूर्ण भाग जाणार आहे, कारण त्याच्यामध्ये चार पाच नऊ सहा नऊ सहा म्हटलं की तीनने भाग जाणारच आहे. त्यानंतर चार पाच हे आता शून्य आणि चार सहा हे म्हटलं की दोनने भाग जाणार आहे. तीन आणि पाच म्हटलं की पाच आहे तर इथे पंचेचाळीस आहे, नऊ सहा शून्य असं आहे म्हटल्यावरती पाचने पण भाग जाणार आहे आणि फक्त पाचने पण इथे जाणार आहे. फक्त सात या संख्येने इथे निशेष भाग जाणार नाही आहे. मग आपला पर्याय क्रमांक काय येतो? पर्याय क्रमांक चार. आता दुसरा प्रश्न बघा, तीन दोन चार एक नंतर येणारे पुढील पंधरावी समसंख्या कोणती? आता इथे चार पर्याय दिलेत, त्यातली रीत बघा कुठली. तीन दोन चार नंतरची पहिली समसंख्या कोणती येणार? आता ह्या संख्येमध्ये शेवटचा आकडा काय आहे, सम आहे का विषम आहे हा बघायचा. कोणत्याही संख्येमध्ये तिथे कोणतीही संख्या असेल या संख्येच्या व्यतिरिक्त. मग आता याच्यामध्ये ही जर विषम संख्या एक आहे तर त्याच्यानंतरची पहिली समसंख्या कोणती येणार आहे? एक नंतर येणार आहे दोन. मग ती संख्या इथे आपण लिहून घेतली तीन दोन चार दोन. मग आता यातल्या ज्या उर्वरित संख्या आहेत त्यांनी आपल्याला पंधरावी विचारलेली आहे, मग पंधरावी आपण ही लिहून घेतली, एक नंतरची दोन ही पंधरावी संख्या आपण लिहिली. आता त्याच्यानंतर किती संख्या उरतात तर चौदा संख्या उरतात. मग च हे गुणिले दोन, गुणिले दोन का करायचं तर प्रत्येक समसंख्येत किंवा विषम संख्येमध्ये दोनचा फरक असतो, म्हणजे एक नंतर दोन येतात आणि दोन नंतर मग तीन येतात, म्हणजे दोनचा फरक आहे. तसंच दोन नंतर काय येणार आहे, तीन येणार आहे आणि तीन नंतर चार येणार आहे, म्हणजे दोन संख्यांचा फरक झाला. म्हणून ते चौदा गुणिले दोन म्हणजे किती येतात, अठ्ठावीस. आणि मग यांची बेरीज करायची. बेरीज केल्यावरती आपल्याला उत्तर काय मिळतं, आठ अधिक दोन बरोबर दहा, हातचा दिला एक, चार आणि दोन सहा आणि तो हातचा गेलेला एक म्हणजे सात आणि दोनाशी दोन तीनाशी तीन, म्हणजे तीन हजार दोनशे सत्तर. म्हणजे इथला पर्याय काय येतो आपला, पर्याय येतो दोन. आता इथे रीत क्रमांक दोन बघा काय आहे, तीन दोन चार एक मागील समसंख्या. मागील समसंख्या कोणती असणार आहे, चाळीस. इथे एक्केचाळीस आहे म्हणजे एक्केचाळीसच्या आधी कोणता आकडा असणार आहे, चाळीस असणार आहे. मग पंधरावी समसंख्या कशी येणार तर पंधरा गुणिले दोन म्हणजे एक्केचाळीसपासून पुढे आपण मोजणार. <coughs> मग ते किती येणार आहे, पंधरा गुणिले दोन म्हणजे तीस. मग इथे जर त्या तीन हजार दोनशे चाळीस अधिक तीस केले तर आपल्याला उत्तर काय मिळतं, तीन हजार दोनशे सत्तर. म्हणजे हा पण आपला पडताळा बरोबर येतोय.
आता इथे तीन हजार आठशे ब्याण्णवच्या मागील दहाव्या विषम संख्येची दुप्पट किती? आता इथे मागील दहावी संख्या म्हटल्यावरती ती किती येणार आहे? तीन हजार, इथेही विषम संख्या विचारली, दहावी विषम संख्या विचारली, म्हणजे ही ब्याण्णव आहे. ब्याण्णवच्या आधीची कोणती असणार आहे? एक्क्याण्णव असणार आहे. आणि एक्क्याण्णवच्या मागील मग तर त्या संख्येची त्यांनी दुप्पट किती असणार आहे असं विचारले. म्हणून तीन हजार नऊशे ब्याण्णवच्या मागील पहिली विषम संख्या किती येणार आहे? तीन हजार नऊशे ब्याण्णव वजा एक म्हणजे तीन हजार नऊशे एक्क्याण्णव. मग आता दहावी संख्या आपण ही काढलेली आहे एक्क्याण्णव. मग उर्वरित किती राहतात? नऊ संख्या राहत आहेत. मग नऊ गुणिले दोन किती होतात? अठरा. मग ह्या तीन हजार आठशे एक्क्याण्णवमधून जेव्हा आपण अठरा वजा करतो तेव्हा येतात तीन हजार आठशे त्र्याहत्तर. याची आपल्याला दुप्पट विचारली आहे त्यांनी तीन हजार आठशे त्र्याहत्तरची, ती केल्यावरती सात हजार सातशे शेहेचाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक काय मिळतो आपल्याला? दोन. आता इथे प्रश्न क्रमांक चार बघा. चारशे तीस नंतर पुढील येणाऱ्या सहाव्या विषम संख्येचे वर्गमूळ किती? आता चारशे तीस म्हणजे ही काय कोणती संख्या आहे? समसंख्या आहे. आता त्याच्यानंतर जी येणारी संख्या असणार आहे ती काय असणार आहे? विषम संख्या असणार आहे. म्हणजे चारशे एकतीस ही काय असणार आहे? विषम संख्या असणार आहे. मग सहावी जी आपल्याला विषम विचारली त्याच्यातली एक संख्या तर विषम आपल्याला मिळाली, ती म्हणजे चारशे एकतीस आपल्याला मिळाली. आता ज्या उरलेल्या मग पाच संख्या आहेत त्या कशा काढणार आपण? तर पाच गुणिले दोन बरोबर दहा. मग ह्या चारशे एकतीसमध्ये जेव्हा आपण दहा मिळवतो तेव्हा आपल्याला उत्तर मिळतं चारशे एक्केचाळीस. आणि चारशे एक्केचाळीस हे कुणाचं कुणाचा वर्ग आहे? तर तो एकवीसचा वर्गमूळ आहे. म्हणजे चारशे एक्केचाळीसचे वर्गमूळ किती येतं? एकवीस. म्हणून इथे उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक दोन. आता इथे प्रश्न क्रमांक बघा पाच. दोन हजार सहाशे पस्तीसच्या मागील सहावी सम व पुढील सहावी समसंख्या यातील फरक किती? म्हणजे आता दोनशे पस्तीस ही काय आहे? विषम संख्या आहे. मग त्याच्यातली मागची जी संख्या असणार आहे पहिली समसंख्या ती कोणती असणार आहे? दोन हजार सहाशे चौतीस. मग <coughs> सहावी संख्या काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? त्याच्यातून पाच गुणिले दोन म्हणजे पाच ज्या संख्या राहतात त्याला पाच गुणिले दोन बरोबर दहा, म्हणजे हे दहा वजा करावे लागणार आहे. म्हणून दोन हजार सहाशे चोवीस ही काय येणार आहे? मागची सहावी समसंख्या. आता पुढची सहावी समसंख्या काढण्यासाठी पुढची जर दोन हजार सहाच्या सहाशे पस्तीसच्या पुढची समसंख्या कोणती येते पहिली? दोन हजार सहाशे छत्तीस. मग आता उरतात किती? पुढच्या सहामधली एक तर मिळाली आपल्याला, मग पाच उरतात. मग पाचला काय करावं लागणार आहे? दोनने गुणायचं, मग दहा. मग ह्या दोन हजार सहाशे छत्तीसमध्ये जेव्हा आपण दहा मिळवतो तेव्हा काय मिळतं आपल्याला? दोन हजार सहाशे शेहेचाळीस. मग आता ह्या ज्या दोन संख्या मिळाल्यात पुढच्या आणि मागच्या सहाव्या सम तर त्यातला फरक विचारला आहे, म्हणजे दोघांमधली वजाबाकी आपल्याला करावी लागणार आहे. मग ती वजाबाकी केल्यावरती आपल्याला उत्तर मिळतं बावीस. म्हणजेच या प्रश्नाचा पर्याय क्रमांक किती आहे? दोन, बावीस.